सर्व भाऊरायांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीणनंतर भाऊरायांसाठी मुख्यमंत्र्यांनी योजना आणली आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये देण्यात येणार आहेत. पदवीधर युवकांना प्रशिक्षण भत्ता मिळणार आहे. पदवीधारक विद्यार्थ्यांना दरमहा 8,000 रुपये मिळणार आहेत.
आपण काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000, डिप्लोमा झालाय त्याला 8,000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथं नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे.
ज्या वेळेस 10 वर्षापूर्वी 25,000 रुपयाची नोकरी तरुणांना मिळत होती, रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध करू शकले असते, आज मात्र 6,000 रुपये देऊन बेरोजगाराची क्रूर थट्टा, घोर फसवणूक करण्याचं पाप या सरकारने सुरू केलेलं आहे. खरं तर यांनी राज्यातील बेरोजगारांची माफी मागितली पाहिजे. 25,000वरून 6,000वर आणून ठेवलात तुम्ही, रोजगारांचा पत्ता नाही. एका कलिनाच्या ठिकाणी एअरपोर्टच्या भरतीमध्ये 600 जागांसाठी 25,000 तरुण लाईनीमध्ये उभे होतात. हे या सरकारचं अपयश आहे.
पदवीधर युवकांना प्रशिक्षण भत्ता मिळणार आहे. दरमहा 8,000 रुपये भत्ता मिळणार आहे.